कुंभमेळा कुंभमेळा का होतो? तर अगस्ती ऋषींनी दिलेल्या शापामुळे देवलोक शक्तिहीन झाले व मग पुढे अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्रमंथन ही संकल्पना पुढे आली. समुद्रमंथन हे बारा दिवस चालले. ते बारा दिवस म्हणजे पृथ्वीवरील बारा वर्ष होय. अमृत प्राप्त झाले तर ते दानवांपासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृत कुंभ घेऊन पलायन केले. या पलायनादरम्यान ते ज्या ठिकाणी लपले ते चार ठिकाण म्हणजे हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि नाशिक. या ठिकाणी हे अमृत कुंभ ठेवले गेल्याने या चार स्थानांना महत्त्व प्राप्त झाले. ते या चार ठिकाणी ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे ग्रह योगावर पुढे कुंभमेळा भरू लागले. रवी, चंद्र आणि गुरु हे गोचरमध्ये विशिष्ट पद्धतीने योग जुळवून येतो. त्या योगावर त्या ठिकाणी कुंभमेळा कधी सहा वर्ष तर कधी बारा वर्ष तर कधी एकशे चव्वेचाळीस वर्षांनी हे योग येत असतात. आता जर असा योग सहा वर्षांनी आला तर त्यास अर्ध कुंभमेळा भरतो. जर असा योग बारा वर्षांनी आला तर तो पूर्ण कुंभ भरतो आणि असा योग जर एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आला तर तो महाकुंभमेळा भरतो. आता जो कुंभमेळा आहे तो प्रयाग येथील जो कुंभमेळा भरत आहे तो महाकुंभमेळा आहे आणि हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला आहे. आता यापुढे हा योग बावीसाव्या शतकात येणार आहे. आपले भाग्य की आपल्या आयुष्यात महाकुंभ मेळ्याचे आयोजन होत आहे. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे आपण खूपच भाग्यवान आहोत आणि तेही प्रयाग या स्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का? तर ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला होता. प्र म्हणजे प्रथम, याग म्हणजे यज्ञ, म्हणून त्यास प्रयाग हे नाव पडले. या त्रिवेणी संगमात जर आपण या कुंभ पर्व काळात स्नान केले तर मोक्ष प्राप्ती होते.
कळत नकळत केलेली पापे नष्ट होतात. मोठमोठ्या तपस्वी साधुसंतांनी स्नान करून पवित्र झालेल्या जलात आपण स्नान केल्यास ते सिद्धी आणि साधनांचे फळ आपल्याला मिळते. हा कुंभमेळ्याचा पळका परकाळ एक महिना जरी असला तरी वर्षभर आपण तेथे जाऊन स्नान केले तरी चालते. गर्दीच्या वेळी जाऊन त्रास करून घेण्यापेक्षा नंतर गेलेले बरे. खरं तर त्या पर्व काळात तपस्वी साधुसंत यांचाच मान व अधिकार असतो. आपण गर्दी करून त्यांच्या कार्यात अडथळे निर्माण करू नये. दुरूनच दर्शन घ्यावे. वेळ मिळेल तेव्हा संगमात स्नान संध्या करावी. पर्व काळात पिंडदान श्राद्धकर्म करण्याने पितरांना देखील मोक्ष प्राप्ती होते. तर अशा या सुवर्ण संधी म्हणा किंवा अमृत संधी म्हणा याचा अवश्य लाभ घ्यावा आणि उपकृत व्हावे. धन्यवाद.